विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज अंजनडोह या गावामध्ये आहोत. धारूर तालुक्यातील अंजनडोह या गावामध्ये आहोत. या ठिकाणी आपण विधानसभाची वारी, कोण आमदार होईल यासाठी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आता सध्या पंचरंगी निवडणूक चालू आहे. सध्या पाच उमेदवार जोरदार म्हणजे त्यांची तयारी चालू आहे. यापैकी कोण आमदार होईल? बरं, मोहन जगताप तर कशा का म्हणजे होतील?
त्यांचे विकास काम, पुन्हा त्यांचं चांगलं नेतृत्व आहे, सर्वसामान्यांना घेऊन जाणार. जाती धर्माला सर्व.
बर, काय काय काम केले आतापर्यंत?
त्यांना आमच्या इकडे सुरुवातीला स्वतःच्या निधीमधून 1 लाख रुपये रस्त्यासाठी दिले. हो, त्यांच्यामुळेच आमच्या इकडे रस्ता झाला आहे.
बर, कुठला रस्ता, कोणता रस्ता?
रेपेवाडला.
रेपेवाडी.
रेपेवाडी ते अंजनडोह शेतातला रस्ता. 2019ला, 18-19ला त्यांनी काम केलेलं होतं. तर आमच्या इकडले लोक सर्व रेपेवाडीमधले भावनिक आहेत मोहनदादासाठी. केलेल्या कामाची परतफेड मतदानाच्या रूपात देणार आहे.
बर. तुम्ही मला एक सांगा, सध्याचे आमदार जे आहेत प्रकाश सोळंके यांनी यांच्यावर म्हणजे यांनी कामं केली नाही का?
त्यांना पण केलेत, पण त्यांच्यावर नाही लोकांची एवढी भावना.
यांचं म्हणणं आहे लोकांची भावना नाही. काय नाव आपलं साहेब?
युवराज आडे.
गाव कुठलं?
अंजनडोह.
शिवनगर तांडा. बरं, हे आता सध्या प्रकाश सोळंके, महादेव निर्मळ, बाबरी मुंडे, रमेशराव आडसकर असे पंचरंगी सध्या म्हणजे निवडणूक चालू आहे. याच्यामध्ये कोण निवडून येईल? प्रकाश सोळंके का?
कसं आहे, मागचे आता असं आहे, मागील मतदारसंघामध्ये आता त्यांचं म्हणजे सरासरी तिची चौथी टर्म आहे. पण आतापर्यंत जोही काही काम केलेलं आहे त्यांनी प्रत्येक गावाला माहिती आहे.
एक मिनिट, एक मिनिट बंद करा.
प्रकाशदादा सोळंके त्यांचं काम असं आहे, जेव्हा जेव्हा ते आमदार झाले, त्यावेळेस राज्यमंत्री बी होते, त्या मतदारसंघामध्ये, माजलगाव मतदारसंघामध्ये असं एकही गाव नाही की त्या गावात कुठलं विकासाचं काम केलेलं नाही. आता हे अंजनडोह गाव आहे, अंजनडोह ग्रामपंचायत आहे, इथे रेपवाडी आहे, वर मेघानाईक तांडा आहे आणि मागे शिवनगर तांडा आहे, ही ग्रामपंचायत आहे. त्यात तुम्ही इथं सगळीकडे जाऊन बघू शकता की ह्या गावामध्ये सर्वात जास्त विकास निधी कोणी दिला असेल तर प्रकाशदादा सोळंके. आत्ता हे मागच्या हे 6 महिन्यापूर्वीचा हा सिमेंट रस्ता आहे, प्रस्तावित मागून असताना सुद्धा त्यांनी तात्काळ मंजूर करून हे काम चालू केलेलं आहे. हा जो रस्ता इथून हे म्हणले की आता रेपवाडीपर्यंत, हा ठीक आहे, त्यांनी स्थानिक त्यांचा वैयक्तिक निधी दिला असेल तर तिकडे माळ आहे, त्या माळापासून वर लोकांना येता येत नव्हतं, त्यावेळेस त्यांनी दिलेला आहे. त्याचं आपण त्याच्याशी काही सांगणार नाही. पण प्रकाशदादा सोळंके का?
तर मागच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं फक्त घड्याळ घेऊन चालत होते, त्यांच्या विरोधात आडसकर होते, ते कमळ घेऊन चालत होते. आता जे पाच जे उमेदवार आहेत ना, आडसकरांकडे कमळ नाही आहे. आडसकराकडे सगळ्या वेगवेगळ्या समाजाचे लोक होते, आता ते नाही आहे. जे कमळाच्या पाठीमागं तुम्हाला माहिती आहे, खालच्या डोंगरपट्ट्यातले कमळाच्या मागचे लोक असायचे, ते आता त्यांच्या मागं नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचा विषय थोडं बाजूला. मोहनदादा त्या राहतात त्या टोकाला, त्या टोकातून ह्या टोकाचा विकास काय नाही. हा ठीक आहे, आतापर्यंत काय, हा ठीक आहे, बाजीराव जगताप होते, त्यांचे वडील आमदार, त्यावेळेस हे गाव त्याच्यात नव्हते, आम्ही केजमध्ये होतो. पण ज्यावेळेस प्रकाशदादा झाले त्यावेळेस आम्ही त्याच्यात आलो. त्यावेळेस आमदार असताना एक इकडून माजलगाव, एक इकडून केज आणि इकडून चौसाळा ह्या त्रिकुटावर हे गाव होतं. तेव्हा ह्या गावचा कुणीच विकास करू शकत नव्हता. हे जे सर्कल आहे आसरडो सर्कल, इथे ह्या ठिकाणी कुणीच विकास करू शकत नव्हता. पण प्रकाशदादा सोळंकेंनी ह्या सर्कलमध्ये सर्वात जास्त लक्ष देऊन आणि पूर्ण माजलगाव मतदारसंघामध्ये मी स्वतः 395 गावं, खेडी, वस्ती मी स्वतः फिरून आलेलो आहे. स्वतःहून पुढून लोक सांगतात की हो, दादाने आम्हाला सभागृह दिलं, दादाने आम्हाला पाणी दिलं, दादाने आम्हाला रोड दिलं, दादाने आम्हाला असा ही विकासाची जी गंगा आहे ते फक्त आणि प्रकाशदादा सोळंके. तुम्हाला इथे मी उघड सांगणार आहे, मी तुतारीचं काम करणार माणूस, ही मतदारसंघातून बाहेर सगळे माझी तुतारी चालते. तुतारी म्हणजे मी आदरणीय पवार साहेबाचं माझं दैवत पवार साहेबांना मानतो, पण ह्या मतदारसंघामध्ये ह्या मतदारसंघाचं दैवत हे प्रकाशदादा सोळंकेचं आहे. विकासाची गंगा जिथं असते त्या लोकांनी त्या ठिकाणी काम करावं असं आम्ही सातत्यानं
बरं, या ठिकाणी मला सांगा, आता जी पुढील काळामध्ये आपल्या या मतदारसंघामध्ये काय असं म्हणजे कुठली एक योजना किंवा कसं काय विकास व्हावा असं वाटतंय तुम्हाला?
आता हे बघा, जे विकास हा कधी न थांबणारी गोष्ट आहे. प्रत्येकाची भूक वेगवेगळी असते, प्रत्येकाच्या समस्या वेगवेगळ्या असतात. विकास व्हावा, विकासाची परिभाषा तीन तत्वावर चालते: लाईट, पाणी आणि रस्ते. ह्या तीन विकास सर्वात महत्त्वाचे आहेत. नागरिकांना काय लागतं, काय नागरिकांना कोणाच्या घरात नेऊन द्यावं काय नाही. पण दादांच्या माध्यमातून घरकुल योजनेचे आपण ह्या गावामध्ये नाही ना 160 170 घरकुल मिळाले प्रत्येक गावामध्ये, प्रत्येककडं सगळीकडं स्वतः प्रस्तावित केलेले रस्ते. मी ह्या गावचा माजी सरपंच आहे. पण विषय सांगायचा असा आहे की पुढं विकास काय व्हावा. आताच ते इंटरनल रस्त्याचे आता आम्ही जलजीवनमधून काम केलं, काय रस्त्याच्या डागडुजीमध्ये पाणी नेत असताना रस्ते फुटलेले आहेत. ते रस्ते त्यांच्या ते प्रस्तावित आहेत सगळे, ते रस्ते पण होणार आहेत. तांडावस्ती सुधारित संत सेवालाल महाराज समृद्धी योजना आहे. प्रकाशदादा सोळंके ज्यावेळेस इकडं हे महायुती सरकारमध्ये गेले तेव्हा ही जलजीवन योजना लागू झाली. जलजीवन मिशनमधून हे रस्ते म्हणजे पाण्याचे काम चालू झाले. आता ते समृद्धी योजनेमध्ये जेवढे तांडे आहेत प्रत्येक तांड्याला 10 ते 15 लाखाचा निधी प्रस्तावित झाला आहे. मला वाटतं 1500 कोटी महाराष्ट्रासाठी या शासनानं आणून ठेवलेले आहेत. असे सगळ्या काही गोष्टी आहेत. कुणी काही म्हणत असेल, काही म्हणत असेल, अभ्यासू नेतृत्व आणि विकासाचं पर्व फक्त आणि फक्त प्रकाशदादा, प्रकाशदादाशिवाय काही नाही तर कुणी काही.
बरोबर आहे. आहेत. काय सांगू शकाल, आता एक पंचरंगी निवडणूक चालू आहे.
दादाने बी कामं चांगले केलेले आहेत. त्यांच्या कामाला काय माहिती नाव ठेवत नाही, पण आज जास्तीत जास्त आमचा समाज जो आहे तो फक्त मनोज दादा जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभा आहे. ते जे आदेश देतील त्यांना आम्ही मतदान करणार आहे. हो, तेवढंच आहे आमचं, दुसरं बाकी काही नाही.
ठीक आहे, ठीक आहे सर. यांचं म्हणणं आहे मनोजदादा जरांगे. या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत. काय नाव आहे मामा? हो, पण काय नाव आहे तुमचं? बर, आणि तुम्हाला मतदान नाही का? हा, मग कुणाला मतदान करणार आहेत? काय कोण
करणार आहे आम्हाला ते आता आमच्या ते आता बघू अशा करणार आपलं काय ते.
बर.
आता गावाचे हे.
गावातील दुसरे मतदार बांधव आहेत. काय नाव आहे आपलं? नाव? बर बर, जवळ घे. मला सांगा, आता पंचरंगी निवडणूक चालू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये लोक म्हणजे सध्या जोशमध्ये चालू आहे. कोण निवडून येईल आपल्या मतदारसंघाचा, कोण आमदार होईल? प्रकाशदादा सोळंके का?
त्यांनी विकासाचे कामं चांगले केले.
बर.
शैक्षणिक, आरोग्य या भागात बरंच काम चालू आहे.
बर, यांचं म्हणणं आहे की प्रकाशदादा सोळंके यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि तेच निवडून येतील असा त्यांचा दावा आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, अंजनडोह, धारूर.